हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. चला तर मग रोजच्या धावपळीच्या जगामध्ये किंवा रोज आपण ज्या डेली रुटीनमध्ये आपल्याला एकत्र यायला मैत्रिणींना बहिणींना झालं वेळच मिळत नाही, परंतु कधीतरी वेळ काढावा लागतो, का तर थोडेसे एक छान आठवणी साठवण्यासाठी, बरोबर ना? चला तर मग आज आपण जाणार आहोत थोडंसं शॉपिंगला माझ्या मैत्रिणींसोबत. कधीकधी निवांत क्षण काढण्यासाठी सुद्धा वेळ काढावा लागतो आणि आपल्याला जे प्रेम करतात, आपल्यावरती जे जीवापाड आनंद देतात क्षणोक्षणी आपल्याला ते हवे हवेसे वाटतात. त्यामध्ये आपली बहीण येते किंवा आपली वहिनी, आपल्या मैत्रिणी, आपले आईवडील, सासूसासरे, जे कोणी लाडकं असेल त्यांच्यासोबत आपल्याला नक्कीच वेळ घालवायला आवडतो. चला तर मग आज आम्ही जाणार आहोत मस्तपैकी एफ सी रोडला आणि ते सुद्धा मेट्रोने. खूप दिवसांनी आम्ही तिघीजणी बाहेर पडलो, त्याच्यामुळे खूपच छान वाटलं. आणि मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आता मेट्रोने प्रवास करणं इतकं सोपं झालं आहे ना की खूप सेफ पण वाटतं आणि खूप छान वाटतं. लहान मुलांनाही खूप आनंद वाटतो की चला आपण कुठेतरी बाहेर जातो आहे, फिरतो आहे, मजा करतो आहे आणि एक वेगळ्याच आठवणी आपल्यासोबत असतात. कधीतरी कामातून, घरातून, आपलं जे काही डेली रुटीन आहे त्यातून आपण थोडासा वेळ बाजूला काढतो आणि आपण खूप मजा करतो आपल्या प्रेमळ व्यक्तींसोबत. आणि त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी जर जायचं असेल तर प्रवास हा खूप काही शिकवतो. जाताना आपण रिक्षाने जायचं, ट्रेनने जायचं, कसं जायचं, आणि त्यात लहान मुलं सोबत असल्यावरती खूपच अवघड होऊन जातं. आणि त्यामुळे आपल्याला त्या सोयीनुसार, त्या फ्लेक्झिबिलिटीनुसार आपल्याला तसं जावं लागतं आणि मुलांना सांभाळून ठेवावं लागतं. मेट्रोच्या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप काही गर्दी असते. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी नाश्ता केलेला आहे. एफ सी रोड जर तुम्हाला माहीत असेल पुण्यातला तर वैशाली हे खूप फेमस हॉटेल आहे. तिकडे ताव मारल्यानंतर चला साडेनऊ दहा वाजले होते, त्याच्यामुळे असं वाटलं की अजून तर काही दुकानं खरंच उघडलीच नव्हती. पण आम्हाला काही फारसं शॉपिंग तर कर करायचंच नव्हतं. आम्ही फक्त मजा करायला आलो होतो, मस्ती करायला आलो होतो, एकत्र वेळ घालवायला आलो होतो. त्यामुळे आम्ही मस्तपैकी आमच्या पुण्याच्या रोडवरती खूप धमाल केली आणि खूप मजा केली. तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल ना तर शक्यतो लवकर निघा, कारण ट्रॅफिक कमी असतं, रस्ता मोकळा असतो आणि हळूहळू का होईना थोडी दुकानं सुरू होतात, पण आपल्याला एकमेकांना वेळही देता येतो, गप्पा गोष्टी आणि खूप मजा येते. कारण नंतर तर दुकानं उघडणारच असतात आणि आपल्याला खरं तर काही एवढं शॉपिंग पण नसतं करायचं. आता तिकडे गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं की काय घ्यावं आणि काय नाही. इतके व्हरायटी, इतकं शॉपिंग, इतके ते दुकानांची गर्दी, वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न, बापरे काय घ्यावं काही समजतच नव्हतं. पण चला, आधी आम्ही बघून घेतलं कोणते कोणते दुकानं चालू आहेत, जीन्सचे वेगवेगळे प्रकार, टॉपचे वेगवेगळे प्रकार, शॉर्ट कुर्ती, लाँग कुर्ती, बरेचसे प्रकार आहेत. तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी भेटते. आणि तुम्ही जर मैत्रीण मैत्रिणी असाल तर नक्कीच मला वाटतं एफ सी रोडला तुम्ही जाऊन या, भेटून या आणि एकमेकांसोबत जो तुम्ही वेळ घालवताय तो नक्कीच मोबाईलमध्ये कॅप्चर करून ठेवा, कारण ह्या आठवणी असतात त्या आपल्याला खूप साथ देतात आणि आपल्याला खूप ताजंतवानं ठेवतात प्रत्येक ठिकाणी. पटतंय ना? चला तर मग शेवटपर्यंत साथ दिली, खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी.